पल्लवी बागडी सांगली लाल कास्टोम, संस्कृती लोखंडे लातूर निळा कास्टोम.
चालू कुस्तीनंतर 97 किलो Shantanu Badal Pune शहर red costume, Swaraj Awale Nashik blue costume. पहिलवान तयार राहायचंय. आशिष क्षीरसागर.
एक अटीतटीच्या लढतीत संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम धारण केलेला पैलवान अतुल नायकल, सांगली जिल्हा विजयी. विजयी.
आणि या कुस्तीनंतर 62 किलो बुद्ध कोरवी कोल्हापूर जिल्हा, पूजा लोंढे सांगली जिल्हा.
चला 86 किलो वजनी गटातील पैलवान Dattatray Khot Sangli red costume versus Bhagat Singh Khot Kolhapur blue costume.
क्रीडा व युवक सेवा संचालय महाराष्ट्र राज्य पुणे, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित स्वर्गीय खशाबा जाधव राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा उदगीर आजचा दुसरा दिवस, या दुसऱ्या दिवसाला प्रारंभ झालेला आहे. या समयाला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष.